तर महापालिका, नगरपालिका निवडणुका ओबीसी आरक्षणासहच होणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. नव्या प्रभाग रचनेला आव्हान देणारी याचिका आता फेटाळण्यात आलेली आहे. महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका आता नवीन वॉर्ड प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणानुसारच होणार आहे. आपल्यासोबत गणेश कवडे जोडले गेलेले आहेत. गणेश, अधिक माहिती द्याल.
नक्कीच, ज्या पद्धतीने वॉर्ड रचना संदर्भामध्ये आहे ती पुन्हा एकदा नव्याने याचिका आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आली होती आणि या याचिकेमध्ये आहे ते लातूर मध्ये जी महानगरपालिका औसा आहे याची वॉर्ड रचना जी जुनी आहे 2022 च्या अगोदर करण्यात आलेली वॉर्ड रचना आहे, यानुसारच खरं तर निवडणूक घ्यावी अशा पद्धतीची एक याचिका करण्यात आली होती. तर दुसरी जी याचिका होती ती म्हणजे ओबीसीच्या आरक्षणासंदर्भामध्ये. या दोन्ही याचिका आता सुप्रीम कोर्टाकडून आहे ते फेटाळण्यात आलेल्या आहेत आणि नवीन ज्या पद्धतीने वॉर्ड रचना केल्या जातील आणि त्याच पद्धतीने आता या निवडणुका होतील, कारण की राज्य सरकारला या नवीन वॉर्ड रचना करण्याचा खरं तर अधिकार आहे आणि त्यानुसार राज्य सरकार जो काही निर्णय घेईल तशा पद्धतीने निवडणूक आहे ते घेता येतील अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाकडून सांगितलेलं आहे. त्यामुळे आता नव्याने केलेल्या सर्व याचिका आहेत त्या कोर्टाने फेटाळलेल्या पाहायला मिळत आहे.
नक्कीच गणेश, सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. आपण पाहू शकतोय की आता सुप्रीम कोर्टानं एक नवीन आदेश दिलेला आहे. पालिका निवडणुका ओबीसी आरक्षणासहच होणार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.